दाखविना कधी कुणा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाडा हाकला, वटामंदी हासू जरी कणा वाकला. घडीभर तू थांब जरा, ऐक त्याची धापर, लय अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. लय अवघड आहे गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. सन्माननीय व्यासपीठ, आदरणीय गुरुजन, माझे परीक्षकगण तसेच श्रोत्या, ज्यांच्या विचाराने संपूर्ण महाराष्ट्र घडला असे खंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज. बत्तीस वर्षाच्या वयामध्ये निधड्या छातीने मृत्यूची झुंज देणारे छत्रपती संभाजी महाराज. अरे ज्यांनी शिवरायांना घडवलं, वाढवलं, स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा दिली त्या राजमाता राष्ट्रमाता महासाहेब जिजाऊ. आणि त्यांनी लिहिलेल्या संविधानावर आजही संपूर्ण देशाची अर्थव्यवस्था चालते ते भारतीय राज्यघटनेचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. या सर्व महामानवांना वंदन करून आणि त्यांनी केलेल्या महान कार्याला वंदन करून आलेल्या बसलेल्या सर्व पाहुण्यांचे शब्दसुमनाने स्वागत करते. तुम्हाला माझा विषय सुरुवातीलाच समजला असेल. होय, मला प्रेरणा देणारे वडील या विषयावर मी माझे मत मांडणार आहे. वडील या शब्दाचा अर्थ जर ती व्यक्ती तुमच्या आयुष्यात नसेल तर तुमच्या स्वप्नांना काय अर्थ नाही. जे आपलं लहान रोपटं असताना त्याला लहानपणी खत आणि पाणी टाकते, नंतर ते झाड मोठं होतं, मग त्याला फळं येतात, मग त्या फळावरून ठरतं ते झाड चांगलं, ती प्रजाती चांगली. मेन इम्पॉर्टंट आहे त्याला लहानपणी खत आणि पाणी टाकणारे हात कोणते होते. मग कौतुक त्या फळांचं होतं, पण त्या फळं वाढवणाऱ्याचं होत नाही. वडील म्हणजे ते वाढवणारे. आज इथं जे मी आहे, बरेच जणांचे आदर्श कोणी असतील. माझ्या पहिल्या आयुष्याला आदर्श ज्यांनी मला आयुष्याचा रस्ता दाखवला, विचारांची लाईन सांगितली, ज्यांनी मला समाजाकडे बघण्याचा दृष्टिकोन दिला, इव्हन ज्यांनी मला जगण्याची कलेची खूप सारी उदाहरणं देऊन समजून सांगितली किंवा स्वतः जगून दाखवलं, याला म्हणतात वडील. मी खूप नशीबवान आहे की मला खूप चांगले आणि सतत प्रेरित करणारे वडील लाभले आहे. मलाच नाही तर इथे बसलेल्या प्रत्येक मुला मुलीला लाभले असतील. माझे वडील माझ्यासाठी प्रेरणेचे स्रोत आहेत. त्यांनी मला जीवनात नेहमी प्रेरणा दिली आहे, त्यांनी मला मजबूत बनवले आहे आणि शिकवले आहे. जीवनात काहीही अशक्य नाही, बस मनात ठाम इच्छा आणि परिश्रम असायला हवा. त्यांनी मला जीवनात प्रत्येक पावलावर मार्गदर्शन केले आहे. माझे वडील माझ्यासाठी आदर्श आहेत आणि मी त्यांच्याकडे पाहून काहीही करू शकते असे मला वाटते. त्यांची प्रेरणा आणि मार्गदर्शन माझ्या जीवनात नेहमी राहील आणि त्यांच्या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी मी नेहमी प्रयत्नशील राहील. प्रत्येकाच्या वडिलाच्या डोळ्यात न दाखवताही आभाळ इतकं प्रेम असतं. वडील म्हणजे एक अशी व्यक्ती जी तुमच्या प्रत्येक टप्प्यावर तुमच्या सोबत असते, तुम्हाला घडवते आणि तुमच्या आयुष्याला अर्थ देते. माझ्या वडिलांचे कार्य, समर्पण, कुटुंबाप्रती असलेली निष्ठा प्रेरणा देते की मीही एक चांगली व्यक्ती बनावे म्हणून. करणार कशी कविता कोण तो त्यात मावत नाही, करणार कशी कविता कोण तो त्यात मावत नाही. चार ओळी सांगण्यासारखा बाप का एवढा छोटा नाही, चार ओळी सांगण्यासारखा बाप का एवढा छोटा नाही. बाप म्हणजे काय? बाप म्हणजे जगण्याचं माप आहे, पाठीवरची थाप आहे. कधी राघवला तरीही त्याची माया अमाप आहे, तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे ध्येयाकडे नेणारी शिडी आहे, संकटातून पार करणारी हो-, होडी आहे. जो कधीही तिखट वागला तरी आयुष्यभराची गोडी आहे, तो म्हणजे बाप आहे. बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे, बाप म्हणजे शिस्तबद्ध धाक आहे, जगणं आपोआप आहे, आयुष्याच्या समुद्रात दीपस्तंभाची झाक आहे, तो म्हणजे बाप आहे. मा-, असे म्हटले जाते, स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी. त्या आईच्या पाठीमागे खंबीरपणे उभे असणारे वडीलच असतात. माझे वडील शेतीला जोडधंदा म्हणून व्यवसाय करतात. डाळ मिल हा या ग्रामीण परिसरामध्ये उभारून उत्कृष्टपणे चालणारा व लोकांची मदत करण्यास हा उद्योग आहे. आठ दहा लोकांना मजूर म्हणून उद-, मजूर म्हणून मदत होते. तसेच भुईमुगाच्या शेंगा फोडून देणे हा उद्योग या ग्रा-, या, ह्या परिसरामध्ये खूप कामी येत आहे. या सर्व गोष्टींमधून मला प्रेरणा मिळते की अनेकांची मदत व आपल्यामुळे दुसऱ्या, दुसऱ्याला कुठल्याही प्रकारची इजा किंवा त्रास होणार नाही हे देखील मला प्रेरित करते. देह पार भिजला तरी जाऊन तो निजला, देह पार भिजला तरी जाऊन तो निजला, झिजला असू दे कितीही तरी बाप हा आपल्यासाठीच राबला, तरी बाप हा आपल्यासाठीच राबला. माझे वडील ही माझ्यासाठी एक व्यक्ती नसून एक मोठं परमेश्वराचं रूप आहे, जे की स्वतःचा स्वार्थ सोडून, स्वतःच्या इच्छा अपेक्षा दूर सोडून माझ्या इच्छा पूर्ण करतात. एकदा काय झालं, माझे वडील आजारी होते, बिछाण्यापासून उठावंसं वाटत नव्हतं. डॉक्टराने पूर्ण आराम करायचा सांगितला होता. जेव्हा त्यांना हे कळालं की मी शाळेतून येत असताना पडले, तेव्हा ते धावत पळत माझ्याकडे आले. डॉक्टरांनी तेव्हा त्यांना विचारलं की तुम्हाला मी सक्त आराम करण्याची सूचना दिली आहे. तेव्हा माझ्या वडिलांचे शब्द माझ्या कायम स्मरणात राहील. ते म्हणाले, डॉक्टर, ते डॉक्टरला म्हणाले, साहेब माझी मुलगी माझं काळीज आहे, माझी मुलगी माझा जीव का प्राण आहे, तिला बघितल्याशिवाय मला कसं चैन पडणार. माझं लेकरू माझा आधार आहे, माझं लेकरू माझी शान आहे. सांगा तुम्ही मला, का माझे वडील माझ्यासाठी प्रेरणादायी व्यक्ती राहणार नाही? म्हणून माझे वडील माझ्यासाठी प्रेरणादायी व्यक्ती आहे. कधी बाप ब-, वळण लावत असल्याने वाईट असतो, कधी बाप पैसा नसल्याने वाईट असतो, कधी बाप रागामुळे वाईट असतो, धाकामुळे तर प्रत्येकच बाप वाईट असतो. अज्ञाताला बाप सर्वांनाच माहीत असतो, पण थोडा जरी कुठे कमी पडला तर बाप बोलणंही ऐकून घेतो. प्रत्येकाच्या गरजासाठी बापच एकटा वाहत असतो. सर्वांच्या आवडीची किंमत बापच चुकवत असतो. मुलांना पायावर उभं करणारं औषध म्हणजे बापाचा रागच असतो. रागा माग मुलांचं सुख पाहणारा हतबल बापच असतो. बापाला कमी पडण्याची परवानगी नसते, बापाला थकण्याचीही परवानगी नसते. पण एक दिवस म्हातारा झाला की तोच बाप घरातल्या कोपऱ्यात बसून असतो, नाहीतर अंगणातल्या झाडाखाली पडून असतो. बापाला बापाला अंगणातल्या झाडाखाली बसून असतो. अ, स- म्हणूनच बाप सहसा ओळ ओळखता येत नसतो. मी आज माझ्या वडिलांना सांगू इच्छिते की तुम्ही काय आहात ते मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. माझे वडील माझ्यासाठी गुरु गुरु आहे, मार्गदर्शक आहे, सर्व काही आहे. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.